आज सोलापुरी चटणी करणार आहे, सोलापुरी शेंगदाण्याची चटणी, जी की खूप फेमस आहे. चवीला ती अप्रतिम असते आणि अगदी त्याच टेस्टची चटणी आपण बनवतोय. तुम्ही बघू शकताय कलर आणि दिसायला किती छान दिसायली आहे ती. चला तर मग करायला घेऊया. यासाठी मी इथे एक प्लेट भरून, आपली पोह्याची छोटी प्लेट असती ती भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे मी उन्हात व्यवस्थित वाळवून घेतलेले आहेत. आपण किराणा जेव्हा भरतो तेव्हा किराण्यातून आलेले ते शेंगदाणे खूप ओलसर असतात. जेव्हा कधीही आपण किराणा भरू तेव्हा आल्या त्या दिवशी त्याला एक ऊन मस्त द्यायचं कडकडीत असं, पूर्ण एक दिवस उन्हात छान वाळवून घ्यायचे. अशी साल निघती पहा वाळवले तर. आणि यामुळे काय होतं, हे शेंगदाणे पटकन भाजतात आणि महिनाभर आपल्या किराण्यात स्टोअर करून ठेवलेले टिकतात ही, ते खराब होत नाहीत किंवा त्याला जाळी वगैरे लागत नाही किंवा अळ्याही त्याच्यात होत नाहीत. म्हणून केव्हाही शेंगदाणे हे किराण्यात भरले तर ते वाळवून घ्यायचे. आता हे तवा ठेवलेला आहे मी गॅसवरती, तो गरम केलेला आहे आणि याच्यात हे आता ह्या लोखंडी तव्यामध्ये मी भाजून घेते. शेंगदाणे भाजायला जाड बुडाचं असं तवा किंवा कढई तुम्ही काही घेऊ शकताय. जाड बुडाचे घेतल्यामुळे शेंगदाणे करपत नाहीत आपले, व्यवस्थित भाजले जातात आतनं आणि बाहेरनं. सुरुवातीला थोडासा गॅस मोठा ठेवायचा आहे. तवा व्यवस्थित तापला की आपला गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे वाळवून घेतल्यामुळे आपण उन्हात पटकन भाजले जातात आणि गॅस बिलकुल मोठा करायचा नाही, नाहीतर बाहेरून करपतात आणि मध्ये कच्चे राहतात आणि चटणी देखील आपली मग कडवट लागते. त्यासाठी गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला शांत भाजू द्यायचे. तर आपले शेंगदाणे भाजले आहेत का हे चेक करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की मधनं मधनं शेंगदाणे असे हातात घ्यायचे आहेत आणि चोळून पाहायचे आहेत. पटकन जर त्या शेंगदाण्याची साल निघली तर आपला शेंगदाणे व्यवस्थित भाजलेत असं समजायचे. पाहिजे ते थोडंसं आणखीन वेळ आहे मला, भाजलेलं नाही त्यामुळे मी थोडंसं आणखीन हलवून घेते याला. हे पहा, तर हे आपले जवळजवळ शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय साली देखील मधल्या मधल्या ह्या निघलेल्या आहेत. या अशा प्रकारे आपले शेंगदाणे तुम्ही तव्यात देखील पाहू शकताय, साल ही आपोआप काही शेंगदाण्याची निघ निघायला देखील लागलेली आहे. छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत, खमंग वास सुटतो शेंगदाणे व्यवस्थित भाजले की. मी आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याला आता आपल्याला थंड करायला ठेवायचे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. तर आणि हे पहा, पूर्ण साल निघते आता आपली ह्याची. तर याला मी काय करणार, एका पसरट भांड्यात काढून घ्यायचे आणि याची साल काढून घ्यायची. तुम्ही सुरुवातीला याच्यात काढून सुरू साल काढायला घेतली तरी काही हरकत नाही. पहा, थोडंसं हाताने चोळलं तरी पटपट या शेंगदाण्याची साल निघलेली आहे. या पूर्ण शेंगदाण्याची साल आता व्यवस्थित मी काढून घ्यायले. हाताने तुम्ही चोळू शकताय, चोळलं तरी सहज निघते हे. आधी पाचच मिनिटात होतं हे. हे पाच झालेलं आहे. आता मला याला आता पाकडून घ्यायचं, आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं, त्याच्यातली साल बाजूला काढून काढून घ्यायची. एखाद दुसरं राहिलं तरी ते चोळलं तरी पटकन निघून जाते परत. तर मी याला पाकडून घेणार आहे परत, हे व्यवस्थित काढून झालं की. पहा, एक एक करून मी काढून घ्यायला लागलेले आहे. झालं आता हे आपलं. आणि हे पहा, हे मी पाकडून स्वच्छ करून घेतलेले आहे आता हे शेंगदाणे. आणि तुम्ही बघू शकता आपलं भाजलेसुद्धा व्यवस्थित, करपले नाहीत किंवा कच्चे देखील राहिलेले नाहीत. आ याच पद्धतीने आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. चटणी आपली खमंग होते. मग तयारी झालेली आहे आता आपली शेंगदाणे चटणीची, तर करायला घेऊया. शेंगदाण्याची चटणी किंवा इतर कोणतीही ड्राय चटणी करताना का काय करायचं की भांडं कोरडं घ्यायचं आहे आणि जिरे इथे सुरुवातीला बारीक करून घ्यायची, कधी पण वरतून टाकायची नाही. वरतून टाकली काय होते, कधी कधी मिक्सरचं भांडं जर आपलं व्यवस्थित नसेल तर ती जिरे तसेच राहतात आणि कचकच करतात मग चटणी खाताना. म्हणून असं बारीक आपल्याला पहिल्यांदा जिरे बारीक करून घ्यायचं आहे आणि चटणीत देखील व्यवस्थित जिरे मिक्स होतात मग बारीक केल्यामुळे. आता हे शेंगदाणे मी घालून घ्यायला लागले. शेंगदाणे आपल्या मिक्सरच्या भांड्यात घालताना काय करायचे की भांडं पूर्ण गच्च भरायचं नाही आहे आपल्याला, पाऊण भांडं भरायचे, नाहीतर फिरवायला त्रास होतो मग, व्यवस्थित एकसारखी चटणी होत नाही आपली. मी पाहायला लागले किती बसतं ते, तर आणखीन थोडंसं बसलं तर वरतून ते राहिलेले पण मी घालून घ्यायले. तर हे पहा, आणि मग छोट्या भांड्याचा वापर करायचा आहे चटणीसाठी आपल्याला इथे. हे पहा, आता हे असं अर्धवट भ थोडंसं रिकामं ठेवायचं आहे, पूर्ण भरायचं नाही भांडं. आता शेंगदाणे तसेच राहतात मग गच्च भरून करायला घेतलं तर. आता याच्यामध्ये आपण साहित्य घालणार आहोत. मी इथे सुरुवातीला काय करायला एक चमचा लाल तिखट घालून घ्यायला लागले. जर तुम्हाला असं लहान मुलांना डब्याला द्यायची असेल, छोटी लहान मुलं असतील घरात, त्यांना ते कराय करणार असाल तर एवढा एकच चमचा घालायचा आपल्याला. आणि सोलापुरी चटणी असते ती अशी झणझणीत तिखट नसते, तिखटाला खूप कमी असते ती. अगदी जेवणाच्या ताटात आपण ताटाला लावली तर असंच खातात. चवीप्रमाणे तर इथे मीठही घालून घ्यायले मी.
आणि लसणाच्या पाकळ्या घातल्यात. एक दोन लसणाचे कांदे होते. इथे लसण तुम्ही कमी जास्त, तुम्हाला लसणाचा फ्लेवर जास्त आवडत नसेल तर कमी करू शकताय. कोणाला जास्त लसूण आवडतो तर कोणाला कमी आवडतो. तर इथे हा गावरान लसूण वापरलेला आहे मी, हा पूर्ण मी टाकून घ्यायले. आणि आता याला काय करायचं आहे, व्यवस्थित खालीवरी करून घ्यायचं आहे ह्या सगळ्या साहित्याला, म्हणजे आपल्या पूर्ण चटणीमध्ये ते एकजीव होतं साहित्य सगळं. आणि हे आता मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपली चटणीची चव ही व्यवस्थित सोलापुरी चटणीसारखी करण्यासाठी आणि शेंगदाणे हे एकदम बारीक होऊ नयेत म्हणून याच्यामध्ये मी दोन ते तीन पळ्या तेल घालून घ्यायले, वरतूनच शेंगदाण्यातच घालायचे.
या प्रकारे.
हे या ह्या स्टेजला तेल घातल्यामुळे काय होते की आपली शेंगदाणे जे आहेत एकदम असं शेंगदाण्याच्या कुठाचा कुटासारखे बारीक होत नाहीत. हे आता काय करायचं आपल्याला, चालू बंद चालू बंद करून मिक्सर फिरवून घ्यायचे. आणि हे पहा आता आपली चटणी तयार झाली. आता इथं काय करेल मी, थोडीशी मला तिखट कमी वाटलं किंवा तुम्हाला आता मोठी माणसं जर खाणार असतील तर इथे काय करायचं की अर्धा चमचा आणखीन थोडंसं तिखट घालून घ्यायचं आहे. आणि हा हे पहा आता असा कलर आलेला आहे थोडीशी तिखट वाढवल्यानंतर. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही एकच चमचा घाला आणि घरातले मोठे वगैरे खाणार असतील तर असं दीड चमचा टोटल तिखट एवढ्या मी शेंगदाण्याला घातलेला आहे. आणि तुम्ही कलर बघू शकता चटणीचा किती मस्त आलेला आहे. अगदी सोलापुरी चटणीची चव ह्या चटणीला आलेली आहे. तुम्ही टाकल्यानंतर बघू शकताय. तुम्ही कधी पॅकिंगला आणलेली असेल, पाहिली असेल तर सेम हाच कलर असतो चटणीचा आणि चव देखील अशीच असते. तर टाकल्याबरोबर लसणाचा आणि जिरेचा खूप छान खमंग असा वास यायला लागलेला आहे चटणीचा. तयार आहे आपली सोलापुरी शेंगदाण्याची चटणी. टेस्ट अगदी सोलापुरी रे म्हणजे विकतच्या चटणीसारखी सेम येते याची. तुम्ही कोणाला जर जेवणाच्या ताटात दोन्ही चटण्या एकत्र वाढल्या तर कोणी ओळखणार देखील नाही की विकतची कोणती आणि आपण घरी बनवलेली कोणती. तयार झालेली आपली चटणी एखाद्या काचेच्या बरणीत किंवा मग चिनी मातीच्या बरणीत तुम्ही भरून ठेवू शकताय, जेणेकरून आपल्या चटणीची जी मूळची चव आहे ती कायम टिकून राहते.